नागपुरातील हुडकेश्वर परिसरात मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करणाऱ्या इसमाने त्यांच्याकडे काउन्सिलिंगसाठी येणाऱ्या शेकडो महिला, मुली आणि तरुणींचं लैंगिक शोषण केल्याचा प्रकार समोर आलाय. हा घृणास्पद प्रकार उघडकीस आलाय. एवढंच नव्हे तर त्याचे अश्लील फोटो काढून व्हिडिओज तयार करून तो त्यांना ब्लॅकमेल करायचा आणि वारंवार शारीरिक संबंधही ठेवायचा. नागपूर शहरातील हे एक अतिशय खळबळजनक आणि लोकांना शर्मेनं मान खाली घालायला लावेल असं भयानक कृत्य घडलंय. नागपुरातील हुडकेश्वर परिसरात मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करणाऱ्या या इसमानं त्याच्याकडे काउन्सिलिंगसाठी येणाऱ्या या शेकडो महिला, मुली आणि तरुणींचं लैंगिक शोषण केल्याचा प्रकार समोर आलाय. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्या मानसोपचार तज्ज्ञाच्या पत्नीलाही आपल्या पतीच्या या काळ्या कृत्यांची, कारनाम्यांची माहिती होती आणि तरीही ती गप्प बसली. पतीच्या या कृत्यात तिचाही सहभाग असल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. 3 पीडित मुली आणि महिलांनी त्या मानसोपचार तज्ज्ञाविरोधात लेखी तक्रार दिल्यानं अखेर त्याची काळी कृत्य उघडकीस आली आहेत आणि त्याचा बुरका फाटलाय. या प्रकरणी हुडकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणाच्या तपासासाठी नागपूर पोलीस आयुक्तांची विशेष टीम देखील तयार करण्यात आली आहे. आरोपी हा 47 वर्षांचा असून नागपूरमध्ये अनेक वर्षांपासून तो मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करतोय. तर गेल्या तब्बल 7 ते 8 वर्षापासून त्याचे हे कारनामे सुरू होते.